नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विरोधकांच्या अनुपस्थितीतच सरकारच्या वतीनं विधानसभेत 3 विधेयकं मंजूर, तर गृहनिर्माण सहकारी संस्थांसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्मितीचं सरकारच्या विचाराधीन. विधानसभेच्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्याबाबत सरकार सकारात्मक, विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी केलं स्पष्ट. मंत्रालयात शेतकऱ्याला पोलिसांकडून झालेल्या मारहाणीचे विधान परिषदेत तीव्र पडसाद, गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीबाबत सरकारनं 29 तारखेला अहवाल सादर करावा, सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे निर्देश. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी इंदू मिलच्या जागेचं राज्य सरकारला झालं हस्तांतरण, स्मारक जलदगतीनं पूर्ण व्हावं यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं स्मृती इराणी यांचं प्रतिपादन. राज्य सरकार आणि मुंबई उच्च न्यायालयानं खडसावल्यामुळे राज्यातल्या निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे, आज सकाळपासून रुग्णसेवेत दाखल. धरमशाला क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या सर्व बाद 300 धावा, भारताचा फिरकीपटू कुलदीप यादवनं पदार्पणातच टिपले 4 गडी. आणि आता सविस्तर वृत्त. विधानसभा कामकाजावरील विरोधकांचा बहिष्कार आजही कायम असतानाच सरकारच्या वतीनं मात्र कामकाज करण्यात आलं. विधानसभेत आज 3 विधेयकं संमत करण्यात आली. राज्यात कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी आणि कौशल्ययुक्त मनुष्यबळ वाढवण्यासाठी शिकाऊ उमेदवार विधेयक तसंच सिम्बायोसिस कौशल्य आणि मुक्त विद्यापीठ ही 2 विधेयकं मंजूर झाली. तसंच सहकारी संस्थांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था विधेयक मंजूर करण्यात आलं. गृहनिर्माण सहकारी संस्थांसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्मितीचा विचार असून पुढल्या अधिवेशनात त्याबाबतचा विधेयक मांडण्यात येईल असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी यावेळी सांगितलं. विधेयकं मंजूर झाल्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. तत्पूर्वी राज्यातले 20,000 किलोमीटर अंतराचे जिल्हा आणि राज्यमार्ग तसंच 22,000 किलोमीटर्सचे राष्ट्रीय महामार्ग या सर्वांची कामं मे 2018 पर्यंत पूर्ण करण्यात येतील, त्यासाठी विशेष योजना आखण्यात आली आहे अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत दिली. अर्थसंकल्पातल्या आपल्या विभागाच्या अनुदानाच्या मागण्यांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. सभागृहात आज महसूल, वन, शालेय शिक्षण, क्रीडा, सार्वजनिक बांधकाम, आदिवासी विकास, महिला आणि बालकल्याण या विभागांच्या अनुदानाच्या मागण्या चर्चेअंती मंजूर करण्यात आल्या. जंगलातील मोहफुलांची वाहतूक करण्यात यापुढे परवाना बाळगणं बंधनकारक राहणार नाही, त्यामुळे वाहतुकीच्या नियमातून या मोहफुलांना मुक्त करण्यात आलं अशा आशयाचं निवेदन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केलं.
जनहितासाठी विकास कामं करताना ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेतील कामं लोकप्रतिनिधी अडवत असल्याचं बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहे. त्या संदर्भात एक भूमिका घेऊन परिपत्रक काढण्याचा सरकारचा विचार आहे. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी विधानसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात हे स्पष्ट केल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. विधानसभेचं कामकाज लोकशाही पद्धतीनं चालावं अशी सत्ताधारी पक्षाची इच्छा असून विधानसभेतल्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असं आज विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. याबाबतचे सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांकडे असून येत्या बुधवारी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर विरोधी पक्षानं तशी विनंती केली तर सरकार याचा विचार करेल असं बापट यांनी सांगितलं.
निलंबन मागे घेण्याच्या संदर्भात सरकार सकारात्मक आहे. निलंबन कधी मागे घ्यायचं तर 29 तारखेला सभागृहात माननीय विरोधी पक्षनेते येऊन, विरोधी गटनेते येऊन सरकारला विनंती करतील आणि सरकार त्याचा सकारात्मक विचार करेल.
मंत्रालयात शेतकऱ्याला पोलिसांकडून झालेल्या मारहाणीचे तीव्र पडसाद आज विधान परिषदेत उमटले. या मुद्द्यावर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित झालं. तत्पूर्वी या गदारोळातच महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान विधेयक मंजूर करण्यात आलं. या शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीबाबत येत्या 29 तारखेला सरकारनं अहवाल द्यावा असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी याबाबत स्थगन प्रस्ताव मांडला होता. मंत्रालयात ज्याप्रमाणे शेतकऱ्याला मारहाण केली गेली हा शेतकऱ्याचा अवमान आहे असं सांगत या संदर्भातला अहवाल येत्या 2 दिवसात घटनाक्रमासहित मांडला जावा आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तटकरे यांनी हा प्रस्ताव मांडताना केली. विधानकार्यमंत्री गिरीश बापट यांनी सरकारच्या वतीनं बाजू मांडली. सरकार याबाबत गंभीर आहे, यात पक्षीय राजकारण आणू नये असं सांगत सरकारनं याबाबत समिती नेमली असून ही समिती अहवाल देईल अशी ग्वाही त्यांनी दिली. मात्र विरोधकांचा घोषणाबाजी करत गोंधळ सुरूच राहिला. त्यामुळे सभापतींनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि मंत्रालयात शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत सरकारविरोधी घोषणाबाजी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेचं बहुप्रतीक्षित हस्तांतरण आज झालं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी विधिमंडळातल्या मुख्यमंत्री दालनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही 12.5 एकर जमीन औपचारिकरित्या सुपूर्द केली. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले याप्रसंगी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक जलदगतीनं पूर्ण व्हावं यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं इराणी म्हणाल्या.
प्रदेश की सरकार के प्रतिनिधियों के साथ मात्र देश की राजधानी में होती है. आज विधानसभा में स्वयं भारत सरकार के प्रतिनिधियों का चलकर आना और इंदू मिल की कागजी कार्रवाई को पूरा करना, महाराष्ट्र के मुख्यमंत्री को पूरा का पूरा पोजेशन सर्टिफिकेट देना अपने आप में इस बात का शुभ संकेत है कि किस प्रकार से नरेंद्र भाई के नेतृत्व में भारत सरकार महाराष्ट्र की जनता की इच्छाओं की पूर्ति में अपने आप को समर्पित कर चुकी है. जिस प्रकार से महाराष्ट्र के सभी अफसरों ने गतिपूर्ण काम किया है, तो स्पीड ऑफ गवर्नेंस का भी एक सुनहरा एग्जाम्पल है.
राज्यातल्या जनतेचं वर्षानुवर्षांचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांनी यासंदर्भातलं निवेदन विधानसभेत केलं.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री श्रीमती स्मृती इराणी आणि राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाकडून जागा हस्तांतरणाची औपचारिक ताबा पावती राज्य शासनाला देण्यात आली आहे. राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंडळास TDR देण्यात आला आहे. अभिलेखामध्ये महाराष्ट्र शासनाचे नाव दाखल करण्यात आलेले आहे. आता निविदा प्रक्रिया सत्वर पूर्ण करून स्मारकाचे काम तातडीनं सुरू करण्यात येईल. मी पुन्हा एकदा माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी, माननीय केंद्रीय मंत्री स्मृती इराणीजी आणि त्यासोबत या सगळ्या बाबतीत केंद्रामध्ये प्रयत्न करणारे आमचे रामदास आठवलेजी या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो.
राज्यात गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेला निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे घेण्यात आला. सर्व निवासी डॉक्टर आज सकाळपासून कामावर रुजू झाले. यात सहभागी असलेल्या भारतीय चिकित्सा संघानंही संप मागे घेतला आहे. मुंबईत काही ठिकाणी बाह्यरुग्ण विभाग सुरू झाल्याचं निवासी डॉक्टरांनी सांगितलं. आज सकाळी निवासी डॉक्टरांची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली.
सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये सुरक्षा पाठवण्यात आलेली आहे, सुरक्षा रक्षक पाठवण्यात आलेले आहेत. नंतर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी इमर्जन्सीच्या पेशंटसोबत 2 नातेवाईक आणि वॉर्डच्या पेशंटसोबत 1 नातेवाईक हे असे पास दिले जात आहेत. नंतर निवासी डॉक्टरांवर जर मारहाण झाली तर त्याच्यातील जे केस फाईल करायची आहे, FIR जी करायची आहे ती डॉक्टर्स प्रोटेक्शन ॲक्ट 2010 या अंतर्गतच केली जाईल आणि संस्थेमार्फत केली जाईल. नंतर रुग्णालयात एक अलार्म सिस्टीम सांगितली गेलेली आहे की ज्याच्यामध्ये कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तो अलार्म वाजवू शकतो आणि बाकी लोक त्यांना मदतीसाठी तिथे जाऊ शकतात.
निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून सरकारच्या वतीनं त्यांना ठोस आश्वासन देण्यात आलं आहे, असं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं होतं. सरकारनं डॉक्टरांच्या मागण्यांबाबत ठोस भूमिका घेतल्यामुळे संप मागे घेतल्याचं निवासी डॉक्टरांनी सांगितलं.
जम्मू आणि काश्मीरमधल्या उधमपूरजवळ देशातला सर्वात मोठा भुयारी मार्ग बांधण्यात आला आहे. 9 किलोमीटर लांबीच्या या भुयारी मार्गाचं लोकार्पण 2 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. चिनॉनी नाशरी दरम्यानच्या या भुयारी मार्गामुळे दररोज 27 लाख रुपयांच्या पेट्रोलची बचत होण्यासोबतच पर्यावरण संरक्षणही होणार आहे. या भुयारी मार्गातून दररोज 15,000 वाहनं जाण्याची शक्यता आहे.
बनाने के लिए 4 साल लगे हैं. वैसे भी रिकॉर्ड है कि ये कम समय में हुई है, क्योंकि टोटल टनल 9.5 किलोमीटर की है और इसकी सबसे बड़ी विशेषता ये है कि वर्ल्ड स्टैंडर्ड में जो सिक्योरिटी के नॉर्म्स हैं, आज सब स्टैंडर्ड्स लेकर इसमें टनल में बनाया गया है. यहाँ सभी एटोमाइजेशन है, जैसे अंदर में ऑक्सीजन है, बाहर की फ्रेश हवा जा सकती है, गाड़ी फेल हुई तो उठाकर उसको अलग रखा जा सकता है. उसके लिए एस्केप टनल बना हुआ है जो स्पेशल इसके लिए बना हुआ है. इसके साथ टेलीकम्युनिकेशन सिस्टम अंदर में है, अलार्म लगते हैं, एवरीथिंग is there. और ये टनल ऐसी है कि जो श्रीनगर से जम्मू तक का डिस्टेंस जो है उसमें 2 घंटा कम करने वाली है. जो 2 घंटा चलता था वो केवल 7 मिनट में हम निकल जाएंगे.
देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली, मात्र अजूनही आरोग्य, शिक्षण, पाणी, वीज अशा सुविधा सामान्य माणसांपर्यंत पुरवू शकलो नसल्याची खंत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केली. मराठवाड्यातील रस्त्यासाठी केंद्रातर्फे 60,000 कोटी रुपयांचा निधी 5 वर्षात देण्यात येणार असल्याचं, तसंच औरंगाबाद चाळीसगाव ऑट्रॉम घाटाचं काम 4 महिन्यात सुरू करणार असल्याचं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. शेतकऱ्यांची फळं आता थेट विमानतळावर विकता येणार असून त्यासाठी शेतकऱ्यांना विमानतळावर फळं विकण्यासाठी कमीत कमी किमतीत स्टॉल लावण्याची सुविधाही देण्यात येणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. दरम्यान औरंगाबाद इथल्या डॉक्टर हेडगेवार रुग्णालयातील राधाकिसन केजरीवाल आपत्कालीन कक्षाचं नितीन गडकरी यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाला पोर्टच्या CSRमधून यंत्रसामुग्री खरेदीला 5 कोटींची मदत गडकरी यांनी जाहीर केली. समाजाचा अविभाज्य घटक असणाऱ्या व्यक्तींवर अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात हल्ल्यांमध्ये वाढ झाली आहे. या अन्यायाविरुद्ध कठोर उपाययोजना व्हावी या मागणीसाठी आज वाशिम इथं बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. अनुसूचित जाती जमातीच्या विविध संघटनांसह 12 बलुतेदारांच्या सामाजिक संघटना या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यात कठोर सुधारणा करून स्वतंत्र यंत्रणेमार्फत या कायद्याची अंमलबजावणी करावी, लोकशाही बळकट करण्यासाठी निवडणुका पारदर्शीपणे व्हाव्यात आदी मागण्या मोर्चेकऱ्यांनी लावून धरल्या. हिंगोली जिल्ह्यातल्या बळसोंड इथं दलित महिलेवर झालेल्या अत्याचाराचा खटला जलदगती न्यायालयात चालवून दोषींना कठोर शिक्षा ठोठावण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
ईव्हीएम मशीन घोटाळ्याची पडताळणी व्हावी तसंच लोकशाहीचा हक्क अबाधित राहण्यासाठी संविधानाचं रक्षण व्हावं या मागणीसाठी बुलडाणा जिल्ह्यात खामगाव इथं आज बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. यासाठी बहुजन समाजातल्या सर्व मागासवर्गीयांनी एकत्र येऊन लढा देण्याची गरज आहे, असं आवाहन बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी केलं. मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 30वा भाग असून आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच यूट्यूबवरही हा कार्यक्रम प्रसारित होईल. सह्याद्री वाहिनीवर 11:30 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद प्रसारित होणार आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासह वीज वापर कमी झाल्यानं होणारी बचत आणि त्यामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करण्याच्या उद्देशानं जनजागृतीसाठी जगभर आज अर्थ अवरचा प्रयोग राबवला जातो. अर्थ अवरमध्ये आज रात्री 8:30 ते 9:30 या वेळेत दिवे बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. वर्ल्ड वाईल्ड लाईफ फंड आणि सिडनी मॉर्निंग हेराल्ड यांच्या वतीनं 2007 साली मार्चमध्ये ऑस्ट्रेलियातल्या सिडनी इथं हवामान बदल विषयावर जनजागृती अभियानाच्या निमित्तानं पहिला अर्थ आवर साजरा करण्यात आला. त्याला मिळालेल्या प्रतिसादानंतर 2008 साली हा प्रयोग जगभर राबवण्यात आला. क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान धरमशाला इथं सुरू असलेल्या चौथ्या आणि मालिकेतील अंतिम कसोटी सामन्यात पहिल्या दिवसाअखेर ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 300 धावांवर आटोपला. नाणेफेक जिंकून फलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांनी पहिल्या सत्रात भारतीय गोलंदाजांवर वर्चस्व गाजवलं. मात्र त्यांच्या चिवट फलंदाजीला चाप लावला तो भारताकडून पदार्पण करणाऱ्या फिरकीपटू कुलदीप यादवनं. कुलदीप यादवनं 4 बळी टिपत आपल्या कसोटी कारकिर्दीची दमदार सुरुवात केली. 1 बाद 144 अशा सुस्थितीत असलेल्या कांगारूंची कुलदीपच्या फिरकीसमोर मात्र भंबेरी उडाली. एकीकडे संघ गडगडत असताना ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्ह स्मिथनं मात्र नेत्रदीपक फलंदाजी करत झुंजार शतक झळकावलं. त्यानंतर मॅथ्यू वेडनं झळकावलेल्या अर्धशतकामुळे ऑस्ट्रेलियानं 300 धावांचा टप्पा पार केला. भारताकडून कुलदीप यादवनं 4, उमेश यादव 2 तर भुवनेश्वर कुमार, रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी एक गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाचा डाव आटोपल्यानंतर खेळायला आलेल्या भारतीय सलामीवीरांनी वाट्याला आलेलं एकमेव षटक कोणतीही धाव न करता सुरक्षितरित्या खेळून काढलं. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ, तर मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35, किमान 21, नागपूर 42 आणि 21, पुणे 38 आणि 20, औरंगाबाद 39 आणि 25, नाशिक 38 आणि 20, कोल्हापूर 38 आणि 24, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 41 आणि 26 आणि अमरावती कमाल 41 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विरोधकांच्या अनुपस्थितीतच सरकारच्या वतीनं विधानसभेत 3 विधेयकं मंजूर, तर गृहनिर्माण सहकारी संस्थांसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्मितीचं सरकारच्या विचाराधीन. विधानसभेच्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्याबाबत सरकार सकारात्मक, विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी केलं स्पष्ट. मंत्रालयात शेतकऱ्याला पोलिसांकडून झालेल्या मारहाणीचे विधान परिषदेत तीव्र पडसाद, गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीबाबत सरकारनं 29 तारखेला अहवाल सादर करावा, सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे निर्देश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी इंदू मिलच्या जागेचं राज्य सरकारला झालं हस्तांतरण, स्मारक जलद गतीनं पूर्ण व्हावं यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं स्मृती इराणी यांचं प्रतिपादन. राज्य सरकार आणि मुंबई उच्च न्यायालयानं खडसावल्यामुळे राज्यातल्या निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे, आज सकाळपासून रुग्णसेवेत दाखल. धरमशाला क्रिकेट कसोटी सामन्यात पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या सर्व बाद 300 धावा, भारताचा फिरकीपटू कुलदीप यादवनं पदार्पणातच टिपले 4 गडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या मुंबईत सुरू आहे. मात्र हे अधिवेशन सुरू झाल्यापासूनच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मुद्द्यावरून विधिमंडळाच्या कामकाजाचे दिवस वाया गेले. अशातच विधानसभेत राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना विरोधकांनी घातलेल्या गोंधळामुळे 19 आमदारांवर झालेली निलंबनाची कारवाई यामुळे टिपेला पोहोचलेल्या संघर्षानं एकूण कामकाजाचीच कोंडी झाल्याचं चित्र आहे. राज्याच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील कामकाजाचं विश्लेषण करण्यासाठी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष पत्रकार दिलीप सपाटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.